1000 रुपयाला जोडी. स्टोनचं काम आहे.
6000ची साडी आहे 1500,
डिझाईन सुंदर आहे, ब्ल्यू कलर. 1000 रुपयाला जोडी.
3500ला जोडी देणार आहे फक्त 225. 1500 रुपयाला जोडी, पण 2000 रुपयाला जोडी, 2000 रुपयाला जोडी.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेतील Shubh Sarees या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सध्या यांच्याकडे साड्यांवर Sale चालू आहे. आज आपण या सेलमधील साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
Shubh Saree Raviwar Peth. ज्या सेलच्या साड्या आहेत त्या आपण सगळ्या दाखवतोय आज.
ओके,
सेलमध्ये ज्या सिंगल पीसमध्ये वगैरे असतात खूप फायद्यामध्ये असतात, तशा आता सगळ्या दाखवतोय.
अच्छा,
370 रुपयाची साडी आहे, आत्ता सेलमध्ये बसेल फक्त 225 रुपये.
225 रुपयाला.
हो, याच्यामध्ये डिझाईन्स कलर वगैरे भरपूर मिळून जातील. हे फक्त व्हिडिओ जास्त मोठा नाही व्हावा याच्याकरता आपण सॅम्पलिंग दाखवतोय फक्त.
सॅम्पल पीस ह्याच्यात सिंगल पीस मिळेल पण.
हां, सिंगल पीस नाही, कलर पण आहे याच्यामध्ये, पण ह्या जास्त क्वांटिटीमध्ये नाही येत आत्ता, पण तरी 200-400 क्वांटिटी आहेत शिल्लकमध्ये.
अच्छा, क्वांटिटीमध्ये नाही मिळणार. ओके,
आता या सगळ्या 700, 800, 900च्या साड्या आहेत, 1000ची पण आहे, 1200ची पण आहे. या सगळ्या आत्ता 1000 रुपयाला जोडी.
1000 रुपयाला जोडी.
हो, एकदम कॉपर सॉफ्ट येणार, कॉटन, टसर, लिनन वगैरे या टाईपमध्ये याच्यामध्ये सगळी व्हेरायटी मिळेल. अशा या सिंगल पीसमध्ये आहेत, 1500-1600 रुपये रेट असते, ही 1500 रुपयाला जोडी.
1500 रुपयाला जोडी. ही सुंदर साडी आहे.
व्हेरायटी भरपूर आहे याच्यामध्ये पण. सिल्कमध्ये वगैरे घेतली ही सगळे 1600-1700 रुपये रेंज होती, आत्ता ही 2000 रुपयाला जोडीमध्ये.
2000 रुपयाला जोडी.
हो, ही सुद्धा त्याच्यात 2000 रुपये जोडी. याच्यात भरपूर व्हेरायटी पाहायला मिळेल. ही सिंगल पीसमध्ये 2200ची साडी आहे, ही पण 2000 रुपयाला जोडी.
ही छान आहे.
हो,
आणि ऑफर कधीपर्यंत आहे? स्टॉक 15 दिवस.
ऑफर 15 दिवस.
ओके,
हां, आता 15 दिवस. ही सॉफ्ट सिल्कमध्ये वगैरे डिझायनरमध्ये ही 2000 रुपयाला जोडी.
सॉफ्ट सिल्क.
2300, 2400 या रेंजमध्ये साड्या आहेत, 2000 रुपयाला जोडी.
अशा या फॅन्सीमध्ये घेतल्यात 2600 रुपयाला जोडी, 2600ला जोडी. याच्यात पण भरपूर व्हरायटी मिळून जाईल. 2600ला जोडी. लिनन वगैरे ह्या याच्यामध्ये बांधणी वगैरे ह्या टाईपमध्ये सगळे सिंगल पीसमध्ये आहेत, जी 1300, 1400, 1500 रुपये विकतो, या 1000 रुपयाला जोडीमध्ये.
हां, 1000 रुपयाला जोडी.
हो, सगळे लिनन हेवी वगैरे याच्यात भरपूर व्हरायटी आहे. सिंगल सिंगल पीसमध्ये याच्यात भरपूर व्हरायटी आहे. तसेच सिल्कमध्ये कांजीवरम, पट्टू वगैरे ह्या टाईपमध्ये ज्या सिल्कच्या साड्या आहेत, आता हे सिंगल पीस आहे, 5000ची साडी आहे, पण ऑफरमध्ये आपण 3500ला जोडी देणार आहे.
हां, 3500ला जोडी.
हो, 5000ची एक साडी सिंगल सिल्कमध्ये, pure silk, soft silk, Gadwal, ह्या सगळ्या साड्या ज्या आहेत ह्या सगळ्या 3500ला जोडी सिंगल पीसमध्ये आहे.
सुंदर साडी आहे, 3500ला जोडी.
त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी मिळून जाईल. आता ही गडवाल आहे, 6000ची साडी आहे, पण ही पण 3500ला जोडी, पण जोडीच घ्यावं लागेल, सिंगल नाही मिळेल.
3500ला जोडी, सिंगल नाही मिळणार.
हो, ही 3000ची साडी आहे, ही 2500ला जोडी.
2500ला जोडी.
हो, Paithani मध्ये ऑल ओव्हर बुट्टी आहे, 2500ला जोडी.
आणि टिश्यूमध्ये
टिश्यूमध्ये अशामध्ये सुद्धा व्हेरायटी आहे भरपूर, जे 5, 5.5, 6,000 रुपये किंमत असते, ही 4000 रुपयाला जोडी आहे आता.
4000 रुपये जोडी.
हो
आणि हे ऑनलाईन मागवता येईल का आपल्याला?
हो, ऑनलाईन पण मागवू शकतो, नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती.
हे सुंदर आहे.
हो, याच्यामध्ये सुद्धा कलर्स वगैरे पण मिळून जातील. याच्यामध्ये सिंगलमध्ये आहेत, पण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये याच्यात कलर्स वगैरे आहेत. 4000 रुपयाला जोडी.
4000 रुपये जोडी.
हो, असे साटिन सिल्कमध्ये वगैरे पण घेतल्या ना तरी सुद्धा 4-4.5 हजाराची आहे, आत्ता 4000ला जोडी.
4000 रुपये जोडी.
हो,
हे प्युअर सिल्कमध्ये
हां, 8, 9, 10 ह्या रेंजमधल्या साड्या आहेत. हे सगळे 4500 रुपये सिंगल पीसला, 4500.
4500
हो
सिंगल पीस ना?
हो, सिंगल पीस ऑल ओव्हर पूर्ण भरलेली.
डिझाईन सुंदर आहे याची, ब्ल्यू कलरची.
पदर आहे ना याच्यामध्ये?
4.5.
कलर्स असतील ना? कसं कसं?
हां, कलर्स वगैरे याच्यात मिळून जातात. व्हॉट्सअपला हाय पाठवा तर सगळ्यांचे कलर्स, डिझाईन्स, रेट वगैरे सगळं सांगितलं जाईल.
ओके, व्हॉट्सअपला आणि ऑनलाईन पण मागू शकतो.
हो, ऑनलाईन पण मागवा. सिंगल पीसमध्ये बनारसी आहे.
बनारसी.
डिझाईन्स, कलर वगैरे मिळून जातील, पण सगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळे पीस राहतील.
वेगवेगळे पीस येणार.
हां, 5500 रुपये किंमत आहे, आत्ता ऑफरमध्ये 2500.
हां, 2500 रुपये.
हो, फुल भरलेला येईल.
स्टोनचं काम आहे याच्यामध्ये.
हो, ह्याच्यात सिल्वर, गोल्डन जरी.
दोन्ही पण येईल.
हो, 2500. 6000ची बनारसी आहे, 2500ला.
2500 रुपयाला.
सिंगल पीसमध्ये.
ब्रायडल आहे का ही?
5000ची आहे, 1500ला.
1500ला. सुंदर आहे 1500 रुपयाला.
1500.
या ब्रायडलमध्ये येतात का?
हां, ब्रायडलमध्ये बनारसी शालू टाईपमध्ये, पण सिंगल सिंगल पीसमध्ये म्हणून 6000ची साडी आहे 1500ला.
हां, 1500.
अशा नल्ली सिल्कमध्ये एकदम सॉफ्ट येणार. 3250 रुपये किंमत होती, आता 1500ला सिंगल.
1500ला सिंगल.
सिंगल पीसमध्ये. अशा याच्यामध्ये असंख्य व्हरायटी आहेत. सिंगल सिंगल पीसमध्ये भरपूर माल आहे. एकदा व्हिजिट केली तर खूप छान होईल, खूप व्हरायटी पाहायला मिळेल.
हो, व्हिडिओमध्ये एवढा पूर्ण स्टॉक नाही दाखवत.
टेम्पल बॉर्डरमध्ये 2850 किंमत होती, 1500ला सिंगल.
1500 रुपये.
1500. चंद्रकोर जी 1050 रुपये किंमत होती, आता 1100ला जोडी केली.
1100ला जोडी.
हो,
सिल्वर कॉपर दोन्ही भेटणार याच्यामध्ये.
पहिले सिंगल साडीचे रेट 1050 होते, आता 1100ला जोडी.
हां, 1100ला जोडी.
त्याच्यामध्ये अशा डिझाईन्स वगैरे पण मिळून जातील.
याच्यात मोरबुट्टा आहे.
हो, सिल्क कांजीवरममध्ये जे दाखवलं ना,
हां,
5000ची एक आहे, 3500ला जोडी.
3500ला जोडी.
याच्यामध्ये लोटस बॉर्डरचे सुद्धा साडी आहे. आता हा सिंगल पीस आहे, येल्लो आणि ब्ल्यू कलर फक्त अवेलेबल आहे, बाकी कलर सगळे सेल आउट झालेत.
Sale.
आता सिंगल पीस आहे म्हणून 6000ची साडी, ती पण 3500ला जोडी.
3500ला जोडी.